सेलू शहरातील पशुधन खरेदी विक्रीचा आठवडी बाजार पूर्वीप्रमाणे चालू करावा, माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी. सेलू शहरातील आठवडी बाजार लगत मागील अनेक वर्षापासून दर शनिवारी पशुधन खरेदी विक्रीचा आठवडी बाजार भरत असे. मात्र येथील बाजार परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने सदर बाजार बंद झाल्याने शेतकऱ्यांना परभणी, पाथरी या ठिकाणी पशुधनाच्या खरेदीसाठी जावे लागत आहे. त्यामुळे आठवडी बाजार परिसरातील अतिक्रमण हटवून बाजार सर्वांसाठी पूर्वीप्रमाणे खुला करण्यात यावा, अशी मागणी माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांनी परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे आज सोमवार 30 जून रोजी केली आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना माजी आमदार हरिभाऊ लहाने व मोठ्या संख्येने सेलू व शहराचे व्यापारी नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी परवेज शेख, Maharashtra Samachar न्यूज.
अनेक वर्षापासून शिरूला बैल बाजार आठवडी बाजार म्हणून भरत होता. आज 5 वर्षापासून तो बंद पडला, कारण की त्या ठिकाणी अतिक्रमण झाल्यामुळं त्या ठिकाणी जायला रस्ता नाही आहे. बैलाला तिला भरायचा असेल तर रस्ता नाही आहे. भाजी मार्केटचे आम्ही तिथं गाळे बांधलेले आहेत, शेड केलेले आहेत, पण त्या ठिकाणी भाजीपाले वाले न बसता ते रोडवर बसायला लागले. त्याच्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं की बाबा हे अतिक्रमण हटवा आणि त्या ठिकाणी बैल बाजार चालू करा, जे अनेक वर्षापासून चालू बाजार आहे त्या ठिकाणचा. ह्या ठिकाणी जी माझ्यासोबत आलेली जी मंडळी आहे ही व्यापारी मंडळी आहे, ते बैलाचा व्यापार करतात आणि आमच्या शिरूला बाजार भरत असल्यामुळे यांचा व्यापार चालायचा. आता व्यापार बंद पडल्यामुळे यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि पाथरीला बाजार भरतो म्हणून त्या ठिकाणी जायचं असेल तर 2000-3000 रुपये त्यांना खर्च येतो. त्याची उपजीविकेचं साधन आहे आणि नगरपालिकेला त्याच्यापासून उत्पन्न मिळत आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला भेटलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी लवकर त्याच्यावर कारवाई करू.
Thank you.